पुनश्च एकदा सर्व विद्यार्थ्यांचं मिशन नवोदय अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण लसावी व मसावी हा धडा पाहत आहोत, ज्यामध्ये आपण मागच्या तासिकेमध्ये आपण पाहिलं की मसावी आणि लसावी पाहत असताना मसावी काढणे हा भाग पाहिला. आता आपल्याला लसावी काढायची आहे, ती पण भागाकाराच्या पद्धतीने. ठीक आहे, भागाकार पद्धतीने लसावी कसा काढला जातो. ठीक आहे, मग भागाकार पद्धतीने लसावी काढण्याच्या काही पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या लिहून घ्या. भागाकार पद्धतीने लसावी काढण्याच्या पायऱ्या, लसावी काढण्याच्या पायऱ्या म्हणजे स्टेप्स आहेत. हीच पद्धत आपण वापरत आहोत, भागाकाराची पद्धत, लसावी काढण्याच्या पायऱ्या. त्याच्यावर नंबर 1 लिहा. प्रथम सर्व संख्या उभ्या स्वरूपात लिहाव्यात. प्रथम सर्व संख्या उभ्या स्वरूपात लिहाव्यात. स्वरूपात लिहाव्यात, उभ्या पद्धतीने त्याची मांडणी करावी, उभ्या स्वरूपात लिहाव्यात. नंबर 2, सामायिक अवयवाने सामायिक अवयवाने सामायिक अवयवाने सामायिक अवयवाने सर्व संख्यांना भाग देत जावा, भाग देत जावा. सर्व संख्यांना काय द्यायचा? भाग द्यायचा, जसं की आपण मसावीमध्ये करत होतो. नंबर 3, शेवटी शेवटी जोपर्यंत एक येत नाही तोपर्यंत भाग देत जावा. शेवटी जोपर्यंत एक येत नाही तोपर्यंत भाग देत जावा, तोपर्यंत भाग देत जावा. शेवटी एक येत नाही, शेवटी एक येत नाही तोपर्यंत भाग देत जावा. शेवटी काय आलं पाहिजे? एक आलं पाहिजे. तोपर्यंत काय द्यायचा? भाग देत जायचा. सोडवलेल्या उदाहरणामधील सोडवलेल्या उदाहरणामधील सोडवलेल्या उदाहरणामधील डावीकडील सर्व संख्यांचा डावीकडील सर्व संख्यांचा सर्व संख्यांचा डावीकडील सर्व संख्यांचा गुणाकार म्हणजे लसावी होय. डावीकडील सर्व संख्यांचा गुणाकार म्हणजे लसावी होय. लसावी होय. या भागाकार पद्धतीने लसावी काढण्याच्या काही पायऱ्या आहेत, स्टेप्स आहेत, ज्याचा वापर आपल्याला लसावी काढताना करायचा आहे. सेम मसावी जसं काढलं त्याच पद्धतीनं, फक्त मसावी काढताना सगळ्या संख्येला भाग देताना जर भाग गेला तर द्यायचा, नाही तर तिथंच मसावी संपली. परंतु लसावीमध्ये शेवटी एक येईपर्यंत भाग द्यायचा. जसं अवयव पद्धतीने आपण मूळ अवयव पाडले बघा, शेवटी एक येईपर्यंत भाग द्यायचा आणि डावीकडच्या सगळ्या संख्येचा गुणाकार म्हणजेच काय असतो, तो लसावी असतो. ठीक आहे. या चार स्टेप्सचा वापर करून, या चार पायऱ्यांचा वापर करून आपल्याला काय करायचं आहे, लसावी काढायचा आहे. भाजी लसावी आणि मसावी तीन पद्धतीने काढली जाते, यादी पद्धत, मूळ अवयव पद्धत आणि भागाकार पद्धत. तर आपण कोणती वापरायची? भागाकार पद्धतच, मसावीला पण आणि लसावीला पण. ठीक आहे, चला घेऊ का मग? चला.
चला घ्या प्रश्न घ्या आता. पहिला नंबर 1 लिहा, 60 व 80चा लसावी काढा. 60 व 80चा लसावी काढा. आता लसावी हा दिलेल्या संख्येपेक्षा काय असतो? मोठा असतो किंवा त्यातील मोठी संख्या असते. याचा लसावी 240 येईल का तोंडी? येईल ना. 80चा पाडा म्हणला, 8 2 16, 8 1 24, 240. 60 न आणि 80 न भाग जाणार. लसावी म्हणजे काय? लघुत्तम सामायिक विभाज्य, म्हणजे याच्या पट्टीतील संख्या लहानात लहान, या दोघांच्या पट्टीतील संख्या लहानात लहान, कॉमन कोणती येईल? 240. लक्षात आलं. दिलेल्या संख्येपेक्षा लसावी काय असतो? मोठा असतो. आता बघा, दिलेल्या संख्या उभ्या पद्धतीने मांडा. पहिला नियम काय सांगतो? उभ्या पद्धतीने मांडणी करा. लिहा. आता पहा इकडे पहा, 60 व 80. पहिला प्रश्न समजून घ्या. मसावी आणि लसावी मधला डिफरन्स कळेल तुम्हाला इथं. कोण्या संख्येने भाग देऊ? 2. पहा, बेत्रिक 6, बे 0 0, बे चौक 8, 0 ला 0. परत कोण्या संख्येने? 2 न. बे एक बे एक उरला 10 झाले, बे पंचे 10, बे दोन्ही 4, 0 ला 0. परत आता 2 न जातो का? 3 न जातो. 3 5 15. हा, 3 न कुठे जातो रे? 5 न जात होता ना, 3 न जात नाही. नंतर बघूया आपण. हे बघा, काही फरक पडत नाही याच्यात. बे एक बे, बे पंचे 10, बे दोन्ही 4, बे 0 0. ठीक आहे. आता कंप्लीट भाग द्यायलो आपण. आता 3 न जातो का इथं? नाही. दोन्ही संख्येला. 4 न जातो का? नाही. 5 न जातो मात्र. 5 त्रिक 15, 5 चौक 20. आता एका संख्येने भाग जातो का दोन्ही संख्येला? नाही. मग एवढा काय असेल त्यांचा मसावी. एवढा काय असता? मसावी. तुम्हाला जर विचारला असता याचा मसावी आला असता 5 दोन्ही 10, 10 दोन्ही 20, इतका काय असता मसावी. पण मसावीच्या पुढे काय असतं? टोटल लसावी. ठीक आहे. काय म्हणलं त्यांनी? यांचा भाग देत जा, शेवटी किती आला पाहिजे? 1 येईपर्यंत भाग द्यायचा. आता कोण्या संख्येने भाग देऊ? 3 न भाग देऊ. 3 1 3. परत 4 जशाला तसे. 4 ला कोण्या संख्येने भाग जातो? 2 न. कोण्या संख्येने जातो? लहान लहान संख्येने जातो, 2 न.
बे दोन्ही 4, परत 2 न, 1 ला 1, बे एक बे, 1 येईपर्यंत भाग द्यायचा. कोणा कोणाला समजलं? समजलं की नाही? शेवटी 1 येईपर्यंत सर्व संख्येला काय द्यायचा? भाग द्यायचा. मग बघा 2 गुणिले 2 गुणिले 5 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 2, शेवटी 1 येईपर्यंत काय द्यायचा? भाग द्यायचा. म्हणून 60 व 80 चा लसावी, 60 व 80 चा लसावी. बघा 2, बघा 2 गुणिले 2 गुणिले 5 गुणिले 3 परत 2 गुणिले 2. ठीक आहे. आता बघा बे दोन्ही 4, 4 पंचे 20, 20 त्रिक 60, 60 दोन्ही 120, 120 दोन्ही 240. कोणा कोणाला समजले सांगा लसावी. लसावी म्हणजे शेवटी 1 येईपर्यंत भाग द्यायचा, कारण आपण मूळ अवयव काढलेत ना, 1 येईपर्यंत भाग देत होतो ना आपण, तसंच पद्धत ही आहे. मसावीमध्ये मात्र दोन्ही संख्येला निशेष भाग जाईपर्यंत द्यायचा, पुढे जात नसला तर सोडून द्यायचा. पण लसावी मात्र शेवटी 1 पर्यंत येईपर्यंत. या दुसरा प्रश्न लिहा. 120 240, 120, 240 आणि 360 चा लसावी काढा. तिन्ही संख्या उभ्या पद्धतीने मांडा. 120, 240, 360. शेवटी 1 येईपर्यंत भाग द्यायचा. पहिल्यांदा ज्या पूर्ण संख्येला निशेष भाग जाणाऱ्या संख्या पाहायच्या पहिल्यांदा. हा, आता कोण्या संख्येने भाग देऊ रे? 2 न. पहा, बेसख 12, 0 ला 0, बे एक बे, बे दोन्ही 4, 0 ला 0, बे एक बे एक उरला, बे आठी 16, 0 ला 0. परत कोण्या संख्येने देऊ? 2 नच. बे त्रिक 6, 0 ला 0, बे सख 12, 0 ला 0, बे नम 18, 0 ला 0. परत 2 न, बे एक बे एक उरला 10 झाले, बे पंचे 10, बे त्रिक 6. ओके, परत बे चोक 8, एक उरला 10 झाले, बे पंचे 10. आता कोण्या संख्येनं 2 न भाग बसतो का? नाही, 3 न बसतो. 3 पाची 15, 3 10 30, हा ना, 3 1 3, एक उरला, 3 पाची 15. परत आता 3 न जातो का? नाही, 5 न जातो. बघा, 5 1 5, 5 2 10, 5 3 15. ठीक आहे, इथपर्यंत मसावी आला आपला. आता लसावी 1 येईपर्यंत भाग द्यायचा. आता कोण्या संख्येने देऊ? 2 न. हे 1 ला 1 जशा तसे, बे एक बे, 3 जशाला तसे. परत आता 3 न, 1 1 1 जशा तसे, 3 1 3. आले की नाही शेवटी 1 1 1. मग आता यांचा गुणाकार 2 गुणिला 2 गुणिला 3 गुणिला 5 गुणिला 2 गुणिला 3. म्हणून 120 कॉमा 240 व 360 चा लसावी यांचा गुणाकार. आता 2 3 टाइम आहे, 2 गुणिला 2 गुणिला 2, 3 गुणिला 5 गुणिला 2 गुणिला 3. आता गुणाकार करायचा. बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 त्रिक 24, एवढ्याचा गुणाकार आला 24 गुणिले. आता यांचा गुणाकार इथून इतक्याचा, 5 दोन्ही 10, 10 त्रिक 30, हा 24 त्रिकम 72 आणि 0 ला 0. मग याचा लसावी जो आला तो किती आला? 720 आला. कोणा कोणाला समजला? हात वर करा. शेवटी 1 येईपर्यंत भाग देत चालायचा. शक्यतो पहिल्यांदा सगळ्या संख्येला भाग जाणाऱ्या संख्या घ्यायच्या, नंतर उरलेल्या जशा तशा घेऊन टाकायच्या. ठीक आहे, कारण का त्याचं कारण असं आहे, कधी कधी मसावी आणि लसावी दोन्ही काढा म्हणतात, मग सोपं जातं आपल्याला. म्हणून पहिल्यांदा सुरुवातीचं काय असतं मसावी, नंतर कंप्लीट काय असते लसावी. गुणाकाराच्या स्वरूपात मांडा. कधी कधी पर्याय असे देत नाही ते 720, हे असे देतात अवयव टाईप की याचा मसावी कोणता, सॉरी लसावी कोणता, असे 2 गुणिले 2 असे ऑप्शन देतात ते कधी कधी. म्हणून ते बी गुणाकाराच्या स्वरूपात बी मांडलं गेलं पाहिजे. कोणाकोणाचं आलतं, कोणाकोणाला समजलंय लसावी काढणे? लसावी काढणे म्हणजे शेवटी किती आला पाहिजे? 1 आला पाहिजे. चला पुढचा प्रश्न, सिंपल प्रश्न आहे, घ्या तिसरा प्रश्न. 6, 12, 16 व 24 चा लसावी काढा. लसावी हा दिलेल्या संख्येपेक्षा मोठा असतो किंवा त्यातील मोठी संख्या असते. 6, 12, 16 आणि 24 या सर्व संख्येला भाग द्यायला पाहिजे आपण आता. हा 2 न भाग देऊया. बे त्रिक 6, बे सख 12, बे आठी 16, बे एक बे, बे दोन्ही 4. परत कोण्या संख्येने भाग जातो रे? आता ए इकडे बघा मसावी पहा याचा. आता एका सगळ्या संख्येला एका संख्येने भाग बसतो का रे? नाही. मसावी याचा 2च येणार आता. आता दुसऱ्या कोणत्या संख्येला भाग बसत नाही. आता एक एक कोणत्या घ्या, कोणती संख्या घेऊ शकता, 3 घेऊ शकता तुम्ही किंवा 2 घेऊ शकता. 3 घेऊ शकता तुम्ही. 3 1 3, 3 2 6, 8 जशाला जसे, 3 चौक 12. आता कोण्या संख्येने 2 न द्या. 1 जशाला 1, बे एक बे, बे चौक 8, बे दोन्ही 4, परत 2 न 1 1 जशाल तसे बे दोन्ही 4, बे एक बे, परत 2 न 1 1 बे एक बे बे एक बे. मग आता यांचा किती आला लसावी पहा, 16 12 नाही सॉरी 6 12 16 व 24. 2 गुणिले 3 गुणिले 2 3 टाइम. हा बघा, बेत्रिक 6, 6 दोन्ही 12, 12 दोन्ही 24, 24 दोन्ही 48, 48. हा चला, कोणा कोणा चालता 48 लसावी आलता? ओके, समजतंय मग तुम्हाला. शेवटी 1 येईपर्यंत. मसावी म्हणजे पूर्ण संख्येला निशेष भाग गेला पाहिजे. जात असेल तर द्यायचा, नाही तर तिथल्या तिथं मसावी संपला. शेवटी 1 येईपर्यंत भाग द्यायचा, शेवटच्या ओळीमध्ये 1 1 येईपर्यंत भाग द्यायचा लसावी वेळेस. मसावीला तसं नाही. जिथपर्यंत भाग जातो तिथपर्यंत ठेवायचा, नाही तर पुढे जात नसेल संपला, मसावी नाही, मसावी तेवढाच. चला पुढचा प्रश्न घ्या, चौथा प्रश्न लिहा. घ्या, 1 2 3 व 4 चा लसावी काढा. 1, 2, 3 व 4 चा लसावी काढा. किती? 12. सिंपल आहे, है ना. 4च्या पटीतील अशी संख्या की तिन्ही संख्येने भाग गेला पाहिजे, चारीनं. 4 2 8, 4 एकम 12, 3 न जातो, 2 न जातो, 4 न जातो, 1 न तर जातोच. म्हणजे याचा लसावी किती येतो? 12. सिंपल आहे, तोंडी उत्तर काढू शकता तुम्ही. 1 2 3 आणि 4. आता एक तर ऑलरेडी आहेच, नो प्रॉब्लेम. 2 न भाग देऊया. हे एक जशाल तसे बे एक बे, 3 जशाला तसे बे दोन्ही 4. आता कोण परत 2 न, 1 जशाल तसे 1 जशाल तसं, 3 जशाल तसे बे एक बे. आता 3 न 1 1 3 1 3 1 1. मग काय आला? 1 2 3 व 4 चा लसावी किती आला? 2 गुणिले 2 गुणिले 3, बे दोन्ही 4, 4 त्रिकम 12. याचा लसावी किती आला? 12. दिलेल्या संख्येपेक्षा लसावी हा मोठा असतो किंवा त्यातील मोठी संख्या. मसावी हा दिलेल्या संख्येपेक्षा लहान असतो किंवा त्यातील लहान संख्या. हे लक्षात ठेवा.
चला, कोणाकोणा चालतं? समजलं का लसावी काढणे? शेवटच्या स्तंभात, शेवटच्या ओळीमध्ये, सॉरी, शेवटच्या ओळीमध्ये एक येईपर्यंत भाग द्यायचा लसावीमध्ये. चला, समजलं का भागाकार पद्धतीने लसावी काढणे? ठीक आहे. संख्या उभ्या पद्धतीने मांडायच्या, स्वरूपात मांडायच्या आणि संख्येने सामायिक अवयवाने त्याला काय द्यायचा? भाग द्यायचा. जोपर्यंत शेवटी एक येत नाही शेवटच्या ओळीमध्ये तोपर्यंत काय द्यायचा? भाग द्यायचा. ठीक आहे. चला, पुढचा प्रश्न घ्या. घ्या. 800, 1200, 1600चा लसावी काढा. तुम्ही काढा आता. 800, 1200 व 1600चा लसावी किती? लसावी किती? चला सोडवा. कोणाचा आला लसावी सांगा, हातवर करा. हा, अदिती सांगतो म्हणते. अदिती, उत्तर किती आलं बाळा सांग.
सर, माझं गुणाकार करायचं राहिलं, पण मी सांगू?
गुणाकार करायचा राहिला, करायचं होतं बाळा, आतापर्यंत उत्तर यायला पाहिजे होतं. ठीक.
सांगू?
हा, ठीक आहे. चला, हा बघा, या दिलेल्या संख्या उभ्या पद्धतीने म्हणजे अशा स्वरूपात मांडायच्या. इकडे बार ए तुमचं आलं का? कोणाकोणाचं आलं उत्तर? इकडे पहा सगळेजण. तुम्ही जर खाली पाहिला तर पहा, ह्या दिलेल्या संख्या उभ्या पद्धतीने मांडा. 800, 1200 आणि 1600 मांडल्या. ठीक आहे. याला सामायिक अवयवाने म्हणजेच अशा संख्येने भाग द्यायचा. सगळ्याच संख्येला भाग गेला पाहिजे. पहिल्या ह्याच संख्या पाहायच्या. ठीक आहे की नाही बाबा कोणत्याही संख्येने दिलं तरी चालतं असं नाही करायचं. लहानात लहान संख्येपासून सुरुवात करायची. 2 बेचोक 8 0 ला 0, बेसक 12 0 ला 0, बे आठी 16. परत 2 न जोपर्यंत जात नाही तोपर्यंत द्यायचं. बे दोन्ही 4 0 ला 0, बे त्रिक 6 0 ला 0, बे चौक 8. परत 2 न बे एक बे 100, बे एक बे एक उरला, बे पंचे 10, बे दोन्ही 4. परत 2 न बे पंचे 10, बे साती 14, एक उरला, बे पंचे 10, बे एक बे आणि 100. परत आता 2 न जातो का? नाही. ज्यांना जातो त्यांना द्यायचा. 3 न जातो का? नाही. 5 न जातो. 5 10 50, 5 1 5, एक उरला 2, म्हणजे सॉरी 2 उरले, 5 5 25, 5 2 10, 20 झाले. परत आता 5 न देऊन टाका.
5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20. आता 2 न द्या, बे एक बे, 3 जशाला तसं, बे दोन्ही 4, परत आता 2 न 1, 3 जशाला तसं, बे एक बे, आता परत 3, 3 1 3 आणि 1 जशाला तसं. सगळे शेवटी 1 येईपर्यंत आपण काय केला, गुणाकार केला. मग बघा 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 एवढ्यांचा गुणाकार करायचा. 800 1200 व 1600 चा लसावी. 2 4 टाइम आहे, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, 4 टाइम 2 आहे, 5 2 वेळा आहे, परत 5 गुणिले 5, परत 2 किती वेळा आहे, 2 वेळा, आणि गुणिले 3, बरोबर आहे ना? हा बघा आता गुणाकार करूया, 2 2 चा ह्या एवढ्याचा गुणाकार करू, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16 गुणिले या 5 5 5 5 25 गुणिले ह्या यांचा तिघाचा, बे दोन्ही 4, 4 त्रिकम 12. ओके, मग आता 25 आणि 16चा गुणाकार करा, 16 पंचे 80, 8 4 8, 14 32 आणि 8 40, 400 गुणिले 12. ठीक आहे, 12 चौक 48 आणि 2 0, 4800. कोणा कोणा चालता हात वर करा. एक येईपर्यंत भाग द्या, पहिल्यांदा सामायिक अवयवानं भाग द्या, नंतर उरलेले असामायिक अवयवाने भाग द्या. पहिलं कोण्या संख्येने भाग बसेल रे? 2 न बसेलच ना, कारण सगळ्या संख्येला एकक स्थानी 0 आहे, म्हणजेच 2 न भाग बसेल. सांगेल का कोण सांगेल? हात वर करा. चलो बरं आहे भाग्यश्री, कोण्या संख्येने भाग देशील? हा 2 न दे भाग. मग बे साती 14, 1 उरला 10 झाले, बे पंचे 10, परत बे एक बे, हा बे दोन्ही 4, 1 उरला 10, बे पंचे 10, करेक्ट. बे एक बे, 1 उरला 15 झाले, हा 1 उरला 10 झाले. हा आता 2 न भाग बसेल का बा? मग आता 3 न भाग बसतो काय? नाही, 5 न बसतो, डायरेक्ट 5 न लिहूया. 5 1 5, 1 उरला, नाही सॉरी 2 उरले, 2 25 झाले, 5 5 25, हा 5 दोन्ही 2 उरले, 25 झाले. 5 त्रिक उरले 2, परत 5 नच बसेल, 5 त्रिक, हा हा, ओके. आता एका संख्येने भाग बसेल का? नाही. मग इतका काय असा याचा मसावी असता, असा की नाही रे? मसावी जर विचारला असतं तर काय असता? 5 5 25, 25 दोन्ही 50 मसावी असतात. कारण सगळ्याच संख्येला एका भाग संख्येने भाग जात नाही, म्हणून याचा जर मसावी विचारला असता तर इथपर्यंतच असतं. पण आपल्याला काय विचारले? लसावी. आता भाग द्यायचा, कोण्या संख्येने देशील? 3 न दे. 3 1 3, 5 जशाला तसे, 7 जशाला तसे. आता कोण्या संख्येने? 5 न. 1 1 1 जशाला तसं, 5 1 5, 7 जशाला तसे, परत 7 न झालं. म्हणजे 2 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 7. ठीक आहे, आपण लिहितो मी आता 150, 250 आणि 350 चा लसावी. पहा आता काय काय, 2 गुणिले गुणिले 3 गुणिले गुणिले 7. ओके, आता गुणाकार करूया या तिघा तिघाचा, एवढ्याचा करू तर एवढ्याचा. बेपंचे 10, 10 पाचा 50 गुणिले 3 पाची 15, 15 7 105. हा, 15 7 105. हा, आता शून्यला शून्य जशाल तसे, 5 5 25 आणि 5 1 5, 5250. कोणा कोणा चालतं? या संख्येचा लसावी किती आला? 5250. बरोबर आहे का? कोणा कोणा चालतं? ठीक आहे. अशा पद्धतीनं लसावी काढण्याची ही भागाकार पद्धत आहे आणि विद्यार्थ्यांनी ही पद्धत वापरावी जेणेकरून त्यांना लवकरात लवकर उत्तर मिळेल. मग लसावी काढत असताना भागाकार पद्धतीने दिलेल्या संख्या उभ्या पद्धतीने मांडा, त्याच्यानंतर सामायिक अवयवाने सुरुवातीला भाग द्या, नंतर असामायिक अवयवाने भाग द्या, शेवटी 1 येईपर्यंत भाग द्यायचा. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण लसावी काढतो. ओके,